जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सध्या सगळीकडे दोन चित्रपटांची मोठ्या प्रमाणावर चर्चा चालू आहे. आता हे दोन चित्रपट हे वेगवेगळ्या कारणासाठी त्यांची चर्चा चालू आहे. एका चित्रपटाची चर्चा चालू आहे त्याच्या संस्काराबद्दल, त्याच्या योग्य इतिहास मांडण्याबद्दल, तर दुसऱ्या चित्रपटाची चर्चा चालू आहे ती त्याच्या खोटारडेपणाबद्दल आणि इतिहास विकृत करण्याबद्दल. मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण चर्चा करतोय अशा दोन चित्रपटांची, ज्या दोन चित्रपटांमध्ये छोट्या दोन मुलांना दाखवून वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एका चित्रपटामध्ये धर्मप्रेम दाखवलं गेलंय, देशप्रेम दाखवलं गेलंय, देवप्रेम दाखवलं गेलंय आणि इतिहास योग्य प्रकारे मांडला गेलाय. तो चित्रपट म्हणजेच Narsimha. आणि त्या Narsimha चित्रपटाच्या माध्यमातून भक्त प्रल्हाद या विष्णूच्या निस्सीम भक्ताबद्दल ही सगळी कथा सांगितली गेली आहे. तर दुसरा जो चित्रपट आहे त्या दुसऱ्या चित्रपटामध्ये धर्मद्वेष दाखवण्यात आलेला आहे, इतिहास अगदी तोडून मोडून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, इतिहास संपवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि तो चित्रपट म्हणजे khalid ka shivaji. या khalid ka shivaji या चित्रपटामध्ये खालिद नावाचा एक छोटा मुलगा दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे आणि त्याच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तर मित्रांनो, ह्या दोन्ही चित्रपटांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि यातून तुम्ही विचार करायचा आहे की तुम्ही आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलांना भक्त प्रल्हाद दाखवला पाहिजे की khalid ka shivaji दाखवला पाहिजे. तर मित्रांनो, ही सगळी चर्चा पुढे नेण्याआधी असे जेवढे जेवढे लोक ही व्हिडिओ बघतायत, जे लोक देशप्रेमी आहेत, देवप्रेमी आहेत, शिवप्रेमी आहेत आणि जेवढ्या लोकांना असं वाटतंय की हा जो khalid ka shivaji हा खोटारडा चित्रपट जो काय प्रदर्शित करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर तो चित्रपट कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रदर्शित नाही झाला पाहिजे, असे जेवढे जेवढे लोक ही व्हिडिओ बघतायत तर त्यांनी प्रथमतः जाऊन आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशी कमेंट करायची आहे आणि त्याचबरोबर जय श्रीराम अशी देखील कमेंट करायची आहे. कारण का सध्या भक्त प्रल्हाद हा चित्रपट मार्केटमध्ये जबरदस्त तुफानी असा परफॉर्मन्स करतोय आणि सगळीकडे धुमाकूळ घालतोय. तुम्ही सगळ्यांनी हा चित्रपट जाऊन बघायला पाहिजे. तर मित्रांनो, चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या दोन चित्रपट आहेत. दोन चित्रपटामध्ये पहिला चित्रपट आपण बघूया, जो चित्रपट सध्या प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रामध्ये काय संपूर्ण देशभर धुमाकूळ घालतोय, तो चित्रपट म्हणजेच महाअवतार Narsimha. मित्रांनो, आपण सगळ्यांनीच लहानपणी एक गोष्ट ऐकलेली आहे, वाचलेली आहे, ती म्हणजे भक्त प्रल्हाद.
हिरण्यकश्यप हा अगदी राक्षसी प्रवृत्तीचा माणूस, देवांना संपवून टाकण्याची भाषा करणारा माणूस, ही संपूर्ण पृथ्वी जी आहे ही पूर्णपणे राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांची झाली पाहिजे अशी मानसिकता ठेवलेला माणूस, आणि अशा माणसाच्या पोटी, अशा राक्षसाच्या पोटी जन्मलेला भक्त प्रल्हाद, त्याच्या आईच्या चांगल्या संस्कारामुळे हा भक्त प्रल्हाद हा विष्णूचा एकदम निस्सीम भक्त होतो आणि तो इतका मोठा विष्णूचा भक्त होतो की ह्या एका भक्तासाठी विष्णू एक नवा अवतार घेतात आणि मग पुढे जाऊन या हिरण्यकश्यपाचा वध करतात. आणि तो वध कशा प्रकारे करतात हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण का आपण सगळ्यांनीच तो पोस्टर बघितलेला आहे की नरसिंहा हे या हिरण्यकश्यपाला आपल्या मांडीवर घेतात आणि त्याचा कोथळा फाडून टाकतात. आणि मित्रांनो, ही एक जुनी इतिहासातली गोष्ट आहे आणि ही आपण सगळ्यांनी जाऊन बघितली पाहिजे, आपल्या सगळ्या कुटुंबांना दाखवली पाहिजे, कारण का हा जो चित्रपट आहे हा सगळ्यांना आपल्याला एक सामाजिक बोध देणार आहे, आपल्या सगळ्या कुटुंबाला काहीतरी शिकवणार आहे. जेव्हा आपल्या पृथ्वी तलावरती राक्षसी प्रवृत्ती फोफावते, अन्याय करणारी प्रवृत्ती फोफावते, अधर्माचा उदय होतो, अधर्मी शक्ती सगळीकडे दिसते, सगळीकडे विनाश दिसतो, तेव्हा तेव्हा या सगळ्या अधर्मांचा नाश करण्यासाठी विष्णू स्वतः हा सगळा नरसिंहाचा अवतार घेतात आणि या सगळ्या अधर्मी लोकांचा कोथळा फाडून टाकतात. कारण याच प्रकारचा अन्याय, अधर्म, अंधार आपल्याला मोगलाईच्या रूपाने दिसत होता, अधर्माचं सगळं हे काय सगळं वातावरण दिसत होतं, तेव्हा पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने नरसिंहाने नवीन अवतार घेऊन या अफजल खानाचा कोथळा शिवाजी महाराजांनी फाडला होता आणि या सगळ्या आपल्या संपूर्ण देशाला, आपल्या संपूर्ण जगाला या सगळ्या राक्षसी प्रवृत्तीपासून सुटका मिळवून दिली होती. मित्रांनो, असा हा चित्रपट एका बाजूला आहे, तर दुसऱ्या बाजूला ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला या सगळ्या काळोखातून, अंधारातून, राक्षसी प्रवृत्तीतून सुटका दिली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विकृत करण्याचा प्रयत्न एका चित्रपटातून केला जातोय. मित्रांनो, या चित्रपटाच्या माध्यमातून खूप सॉफ्ट प्रकारे काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही बघितलात की या चित्रपटाच्या माध्यमातून मित्रांनो आपला खोटा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे, त्याचबरोबर आपल्या सगळ्या लोकांना धार्मिक दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आता मी आपल्या सगळ्या लोकांना धार्मिक दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे असं जेव्हा म्हणतो तेव्हा जाणीवपूर्वक तुम्हाला या सगळ्या पिक्चरमधला एक प्रसंग सांगतो की या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये तुम्ही जर बघितलात तर असं दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे की एक पाचवी इयत्तेत शिकलेला असलेला खालिद हा मुलगा वर्गातमध्ये बसलेला दाखवला आहे. त्याच्या भोवती सगळी आपली हिंदू मुलं दाखवण्यात आलेली आहेत. शिक्षक जे आहेत ते त्या ठिकाणी अफजल खान वधाचा धडा शिकवत आहेत आणि असा अफजल खान वधाचा धडा शिकवत असताना ही आपली जी मुलं दाखवलेत हिंदू, ती या खालिदला अफजल खान म्हणतात. आणि या सगळ्या प्रसंगातून तुमच्या लक्षामध्ये येत नाही की त्यांनी काय दाखवण्याचा प्रयत्न केलाय, की त्याला खालिदला अफजल खान म्हणतात आणि सगळे लोक हसतात आणि त्याच्यावरती एक इमोशनल ड्रामा तयार केला जातो. आणि या सगळ्यातून तुमच्या लक्षात येत नाही आहे, या सगळ्या आपल्या मुलांना एक धार्मिक दाखवण्याचा, एक जातीवादी दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आणि या खालिदच्या भोवती एक सॉफ्ट कॉर्नर तयार करून ह्याला धर्मनिरपेक्ष दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. याचबरोबर या चित्रपटामध्ये अनेक गोष्टी अशा दाखवण्यात गेल्यात ज्याच्याविषयी कुठे इतिहासामध्ये नोंद नाही. आपल्या इतिहासाची तोडमोड करण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच्यात सगळ्यात मोठी पहिली गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न केला गेला म्हणजे की महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम होते. कुठून हा शोध लावला? अजूनही आपल्या भारत देशामध्ये 35% मुस्लिम नाही आहेत आणि तेव्हा महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम कुठून आले? कुठून कोण हा शोध लावतो आणि कोणाच्या कुठून आणलात हे? कुठून तरी कोण काल परवाचे हे 50-50 वर्षापूर्वीचे लेफ्टिस्ट, हे डाव्या विचारसरणीचे लेखक, त्यांच्या ते स्वतःच्या मनाला वाटेल ते लिहितात आणि ते लिहितात तो इतिहास. उद्या मी उठेन, मी माझ्या मनाला वाटेल ते लिखाण करेन, म्हणजे 50-50 वर्षांनी मी लिहिलेलं लिखाण बरोबर आहे असं सांगत कोण फिरणार आहे का? काहीतरी इतिहास म्हटला की त्याला काहीतरी नोंदी असल्या पाहिजेत ना, काहीतरी त्याला पुरावा असला पाहिजे ना. कोणी उठणार, काही पुस्तक लिहिणार, त्याचा आधार घेऊन तुम्ही कुठं उठसूट कुठलाही चित्रपट बनवणार आणि तो आम्ही बघायचा. आमचा इतिहास विकृत होताना आम्ही आमच्या उघड्या डोळ्याने बघायचा. हे काय चाललंय? त्याच्याबरोबर पुढे सांगतात की म्हणजे महाराजांचे 35 अंगरक्षक होते, त्याच्याबद्दल त्यातील 11 हे मुस्लिम होते. कुठून आणला शोध? 11 राहू देत, हे चित्रपटाचे डायरेक्टर आहेत ना, ह्यांना सांगा की तुम्ही 5 जणांची नावं सांगा. 5, 11 राहू देत, 5 जणांची. आणि जर हे नाही सांगितली तर यांच्यावर गुन्हा दाखल करा. काही पण इतिहास मांडायचा, कुठल्याही गोष्टी मांडायच्या, काही हे कुठले अंगरक्षक काय, अजून काय, अजून ह्यांनी अगदी कळसच केला अगदी सगळ्याचा. काय त्याला बोलण्याला अर्थच नाही की रायगडावर म्हणे महाराजांनी मशीद बांधली होती. मित्रांनो, हे खूप डेंजर आहे आणि हे यातून काहीतरी एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करतात, एक वेगळ्या दिशेला. उद्या मित्रांनो हे रायगडावर मशीद बांधली आहे, यातून एक वेगळ्या दिशेने त्यांचा संकेत असू शकतो आणि हे वेगळ्या दिशेने जाऊ शकतात. कारण का आपण जसे सगळे म्हणतो की रायगडावरती आपलं जगदीश्वराचं मंदिर आहे, जगदीश्वराच्या मंदिरावरती जो कळस आहे तो एक मशिदीसारखा दाखवण्याचा प्रयत्न महाराजांनी त्यावेळी बांधकामातून केला होता. आणि त्याचं असं कारण सांगितलं जातं की त्यावेळी जर कुठून कुणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला यावरती, मंदिरावरती, तर तो मशीद वाटावी, आणि कारण का त्यावेळी मुघल शासन होतं आणि त्यांना ती मशीद वाटावी आणि ती वाचून राहावी म्हणून त्या मंदिरात असं. उद्या हे त्याच्यावरती दावा करतील, म्हणतील रायगडावर मशीद बांधली तर हेच होती.
म्हणजे हे खूप डेंजर आहे आणि ते कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न आपण नक्कीच केला पाहिजे, हे थांबलं पाहिजे. हे खूप मोठं षडयंत्र आहे. आता हे षडयंत्र आपण कित्येक वर्ष बघतोय की बॉलिवूडच्या माध्यमातून मांडलं गेले आपल्या धर्मात. बॉलिवूड हा हिंदू द्वेष करणारा एक म्हणजे त्यांचा एक प्रकारचा त्यांचा वेगळीच त्यांचा तो घटक आहे आणि कायम ते हिंदू द्वेष करत आलेत. हे बांडगुळं सगळी खान सगळे हेच आतापर्यंत मांडलं आणि आपल्या धर्माविषयी द्वेष पसरवत आलेत. त्यांच्या धर्म आपल्या धर्मातल्या उणीवा दाखवायला त्यांना खूप सारे चित्रपट करता आले, पण त्या बांडगुळांना त्यांच्या धर्मातल्या उणीवा दाखवायला एक चित्रपट काढावा असं कधीही वाटलं नाही. कारण का ते आपल्या धर्मद्वेष हाच संपवायचा त्यांचा निव्वळ प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी त्यांना कुठून फंडिंग येते, काय फंडिंग येते हे सगळं सगळ्यांना माहिती आहे. परंतु आपलं सरकार देखील मूग गिळून गेलं, फक्त हिंदुत्ववादी सरकार, हिंदुत्ववादी सरकार करायचं. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर घडतात. कसा काय एखादा माणूस उठून हा ट्रेलर लॉन्च करतो आणि आतापर्यंत त्याच्यावरती का नाही कारवाई झाली, जर तुम्ही खरंच हिंदुत्ववादी सरकार आहात? कारण का ही खूप गंभीर गोष्ट आहे. कारण का हे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी जर दिसले तर येणाऱ्या काळामध्ये खूप याच्या गंभीर परिणाम याचे होऊ शकतात. ह्या गोष्टींचा वापर करून पुढे कोणतरी अजून काहीतरी उठून दुसरं काहीतरी चित्रपट बनवेल आणि त्याच्या माध्यमातून आपला इतिहास विकृत करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्या थांबल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी थांबतील आणि सरकार याच्यावर काहीतरी ॲक्शन घेईल ना घेईल ते माहीत नाही, परंतु आपल्याला जसं आपण एखाद्या आता गोष्टीसाठी पटकन रस्त्यावरती येतो, आंदोलनं करतो, तसा एकदा आपण धर्मासाठी देखील पुढे आलं पाहिजे. हा आपला जो खोटा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय त्याच्याविरुद्ध प्रत्येकाने आपापल्या तहसीलदार कार्यालय असतील, कुठे कुठे ज्या शासकीय संस्था असतील तिथे तुम्ही पोलीस स्टेशन असेल तिच्यावर लेटर देऊन टाका की हा कोणत्याही प्रकारचे हा चित्रपट प्रदर्शित नाही झाला पाहिजे, कारण का हा चित्रपट पूर्णपणे विकृत आहे आणि हा चित्रपट कशाही प्रकारे सरकारने थांबवावा आणि या आताच काय ह्याच्या पुढे कधी हा चित्रपट रिलीज होता कामा नये अशी त्याचा पूर्णपणे सरकारने त्याचा बंदोबस्त करावा. बाकी मित्रांनो, याविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या सगळ्या गोष्टीतून तुम्ही भक्त प्रल्हाद आपल्या मुलांना दाखवायचा की खालिद दाखवायचा ह्याचा तुमचा तुम्ही विचार करा. आम्ही जी ही सगळी माहिती मांडतोय ही ज्या कळकळीने मांडतोय अशी तुम्ही सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना ती काही ह्या सगळ्या गोष्टीतून मांडणी केली जाते हे समजेल. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की हा लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर प्रत्येक शिवप्रेमी धर्मप्रेमींनी आपल्या व्हिडिओ खाली जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे असे कमेंट नक्की करायचे आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून सगळी लोक आपले जागृत होतील आणि या चित्रपटाचा अगदी ठणकावून विरोध करतील. धन्यवाद.